शिवशंभू प्रतिष्ठानाच्या वतीने या शहरामध्ये श्रावण महिना हिंदूंचा महिना, या महिन्यात पवित्र महिना, सर्वजण सण उत्सव हिंदूंचे या महिन्यात होतात, शिवाची आराधना होते, म्हणून प्रत्येक जनमानूस शिवाची आराधना करतो. आणि त्याच पद्धतीने आम्ही ही या कावड यात्रा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या देवाभाऊ करता महादेवाकडे गेलो आणि महादेवाला एवढंच सांगितलं, देवाभाऊला सामर्थ्य द्या, कारण देवाभाऊनी ज्या ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीसाठी जे जे निर्णय घेतले खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक क्रांतिकारक पाऊल होते. आणि त्यामुळं ही कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी होती, ही कावड यात्रा शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी होती, कामगाराच्या समृद्धीसाठी होती, दीनदलित उपेक्षितांच्या समृद्धीसाठी होती. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पावसानं येऊनही हजेरी लावली. परमपूज्य हरिभक्त पारायण रामगिरी महाराजांनी या कावड यात्रेला आशीर्वाद दिला. ख्यातनाम ज्यांचं प्रवचन 5-5 लाख लोक ऐकतात अशा महाराजांनी येऊन या कावड यात्रेला हे दिलं. खऱ्या अर्थानं कावड यात्रेची संकल्पना आमचे बारसकर यांनी मांडली, शिव शंभू प्रतिष्ठानचे ते प्रमुख आहे. आणि त्या पद्धतीने सर्व हिंदू संघटनांना आम्ही एकत्र केलं आणि जवळपास 10 ते 12 हजाराच्या लोकसंख्येने आज लोक उपस्थित होते. पाणी 3 वेळेस पडला तरी लोक हलले नाही. आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व काय असतं ते आज छत्रपती संभाजीनगरवाल्यांना दाखवून दिलं. जी हिरवी डोकं वर काढतात त्यांना या कावड यात्रेतून एक हिशोब देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
काय सांगणार सर, आज केनेकर साहेबांनी जे कावड यात्रेचं मोठ्या कावड यात्रेचं आयोजन केलं, याबाबत आपण काय सांगणार?
आज आपल्या संभाजीनगर शहरामध्ये न भूतो साहेब यांनी हे नियोजन केलं आणि अतिशय म्हणजे इतिहासात नाव लिहावं अशी ही कावड यात्रा आज केनेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरमध्ये आयोजित केली. आणि विशेष सांगायचं म्हणलं तर एवढी मोठी भव्य दिव्य भूतो न भविष्य अशी ही कावड यात्रा. आणि विशेष म्हणजे निसर्गाने सुद्धा पाण्या पावसाचा वर्षाव या कावड यात्रेत केला आणि भाविक शेवटपर्यंत त्या कावड यात्रेमधून पाऊस आला तरी हलले नाही, हे एक वैशिष्ट्य होतं. आणि खरोखरच मी संभाजीनगर वासियांच्या आमच्या वार्डाच्या वतीनं संजय भाऊ केनेकर माननीय आमदार यांचं खरोखर त्यांना धन्यवाद देतो का हिंदू रक्षक आमदार आपल्या संभाजीनगरमध्ये भेटलेले. आतापर्यंत हिंदूंच्या वल्गना केल्या, सत्ता भोगल्या, परंतु संजयजी केनेकर साहेबांनी जे हिंदुत्व आज इथं उभा केलं हे म्हणजे वाखणण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढी मोठी कावड यात्रा कोणीही काढली नाही. खरोखर त्यांना हिंदुत्ववादी आमदार म्हणून आपण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांची जी तळमळ आहे हिंदुत्वासाठी ते आपण पाहिलं असेल, रत्नपूरला सुद्धा त्यांनी संभाजी महाराजांचं स्मारक उभा करण्यासाठी प्रयत्न चालवलेले आहे. पाणी प्रश्नासाठी भांडतात, म्हणजे नुसती कावड यात्रा करून ते थांबत नाही, सामाजिक कार्यामध्ये नागरिकांच्या साठी ते सतत भांडत असतात. आणि आज खरोखर त्यांचं मी पुन्हा एकदा खूप कौतुक करतो का अशी कावड यात्रा मी आतापर्यंत कधी पाहिली नाही. अशी कावड यात्रा पुढं त्यांच्याशिवाय कोणाची होईल असं मला वाटत नाही. भूतो न भविष्य अशी कावड यात्रा आज त्यांच्या नेतृत्वाखाली निघाली. पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय श्रीराम,
हर हर महादेव, हर हर
महादेव.
तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल कावड यात्रा?
माझे नाव वैशाली रवी काथार, बालाजीनगर. आम्ही संजय केनेकर भाऊ यांनी केलेल्या कावड यात्रेमध्ये जाधववाडीतून सहभागी झालो. त्या यात्रेमध्ये खूप छान अनुभव आले. सगळ्यांनी व्यवस्थित प्रतिसाद दिला. आम्ही खूप आनंदी झालो. मी पहिल्यांदाच योग आलेला आहे असं.
साहेबांविषयी काय सांगणार? केनेकर साहेबांविषयी काय सांगणार?
हा, असे केनेकर साहेबांनी सगळ्यांना एकत्रित आणून.
काय सांगणार कावड यात्रा?
मी सौ रुपाली गणेश काथार. माननीय आमदार श्री संजय भाऊ केनेकर यांनी जी आज कावड यात्रा आयोजित केलेली आहे, त्या कावड यात्रेला सर्व परिसरातील लोकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो आम्ही. काथार समाजसेवा संघ अंतर्गत आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि सर्व समाजातील लोकांनी जो त्यांना प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दलही आम्ही त्यांचे खूप अभिनंदन करतो. आणि संजय भाऊंनी जो हिंदुत्ववादीचा मुद्दा जो म्हणजे त्यांनी जो प्रस्तावित केलेला आहे त्याच्यासाठी सर्व स्तरातील लोकांनी त्यांना मदत करावी किंवा त्यांना सपोर्ट करावा ही इच्छा मी व्यक्त करते.
छत्रपती संभाजीनगर येथील संजय केनेकर यांनी जी कावड यात्रा काढली ती इतकी अप्रतिम होती की सगळ्यांचा उत्साह शिगेला पोचला होता आणि त्यांनी सुद्धा काही न घेता फक्त ज्यूस पिऊन आज ही कावड यात्रा काढली. तर आमच्या खूप छोट्या समाजामधूनही ही एवढी सक्सेस मी पहिल्यांदा बघते. एवढी गर्दी, एवढा लोकांचा उत्साह अप्रतिम होता अगदी.
ह्या यात्रेला एकदम भव्य दिव्य असं स्वरूप आलं की असं कधीच पावसात सुद्धा सगळ्या पब्लिकना खूप साथ देऊन यात्रेला खूप एक भव्य दिव्य स्वरूप आलेलं आहे. शारदा गणेश काका.
हे माझे व्याही आहेत आणि त्या याबद्दल मला खूप अभिमान आहे. त्यांनी एवढी मोठी कावड यात्रेची सुरुवात केली आणि सर्व समाजाने आमच्या त्यांना प्रतिसाद मिळाला आणि सर्वजण उपस्थित राहिले.
आहे. मी आतापर्यंत अशी कावड यात्रा छत्रपती संभाजीनगरमध्ये कधीच बघितलेली नाही आहे. असे इतका भरभर पावसामध्ये सुद्धा कोणी जागेपासून हलले सुद्धा नाही. पाऊस येत असताना सुद्धा सगळे जोशमध्ये होते. असं बघून मला वाटलं होतं की आतापर्यंत असे छत्रपती संभाजीनगरमध्ये अशी कोणतीही मिरवणूक निघलेली नाहीये. इतकी छान, इतकी भव्य, संजय भाऊंनी खूप मोठं काम केलेलं आहे हे यात्रा काढून. एवढंच बोलून मी. हा?
केनेकर विधान परिषदेचे आमदार, आज आम्हाला त्यांच्यावर फार मोठा गर्व आहे की हिंदू एक आमदार आज एवढी मोठी कावड यात्रा कधी न होणारी, भविष्यात भूतान भविष्य अशी ही यात्रा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाली. त्यावेळेस सर्व संजू भाऊचं अभिनंदन आणि हर हर महादेव.
जे शिवशंभू प्रतिष्ठान आहे एवढं मोठं सामाजिक कार्य करते, हिंदुत्वावर करते, हे तर सामाजिक कार्यात करते, हे एक विशेष त्यांचं घेण्यासारखा विषय आहे. का शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि जनतेने भरभरून त्यांना प्रतिसाद दिला. जनतेचे सुद्धा धन्यवाद. जय श्रीराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.